पावसाचा आनंद घेत आहे.
आई
पावसाने ठरवले आहे यावर्षी की मी जाणार नाही, मी इथेच राहणार आहे.
मी चक्की घालून आईच्या आणि करणार.
पुन्हा येईन म्हणायची गरजच नाही त्याला, कारण आता पावसाळ्याने ठरवले सगळे सणसूद साजरे करून जायचे ते. होळी, आता होळीची वाट बघत असेल तो, तर आता काय दिवाळी तर केलीच त्याने, बघितली दिवाळी बघितली आहे, गणपती वगैरे तर तेव्हा तर पाऊस असतोच नॉर्मली, पण सगळे सण सु करणार आहे त्यांनी ठरवलेले. तुमच्या इथं पाऊस येतोय का?
हाय
आमच्या इथं तर पडतोच, दररोज पडतोय, असा एकही दिवस जात नाही. आणि बिट्टे बघा, बिट्टू हे बघा बिट्टू,
थांबला, थोडं थांबला.
तो घरात आहे बरं बेचेल, हे काय डोक्यात गेले पडले तुझे,
म्हणले
ते झाडाचं पडले. अशा आकाश कंदील आमच्या आता काढून ठेवतो त्याला, तर खराब होऊन जाईल पावसामुळे. काय म्हणतो बिट्टू, तुला काय वाटतंय पावसाबद्दल?
मला वाटतंय पावसाळा आता मी ढगात जाऊन त्याला मारून टाकू का आणि ते सगळं आबाळांवरच पकडून टाकू खाली, त्याला असं पाणी पाणी करून त्याला एक काहीतरी ह्याच्यात टाकू का ते नायट्रोजन मध्ये.
चांगलं आहे ना, मस्त थंड वाटतं ना पण पावसामुळे
आ ते थांबले, एवढं लवकर पण थांबलं,
वातावरण किती छान वाटतं, एकदम थंडगार मस्त वाटतं एकदम.
एवढं लवकर थांबला. वा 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 वा, एवढं लवकर थांबला.
मग
गाडा थोड्या वेळात थांबायचं गाड्याला, मजा आली असती हुंडाईला ते बघायला.
पावसाला आवडतंय
मला हुंडाई खूप आवडते.
हो का? तर तुमच्या इथं पाऊस पडतोय की आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मस्त वाटतंय पावसात. फक्त रोड इंडियाचे म्हणजे आपले रोड चांगले करायला पाहिजे. पावसामुळे रोड आणखी काही पहिलेच क्वालिटी खराब असते रोडची, पाऊस पडला थोडा की पूर्ण डांबर निघून जाते पूर्ण.
आज हुंडाईचा पाऊस बघायला मम्मी ब्लॅक शिशे.
अख्खी दुनिया रोड करते नीट, पण भारतात कधी होणारच नाही असं वाटते.